आढीव गावामध्ये आज विविध कामाचा भूमिपूजनाचा समारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी आढीवला त्या ठिकाणी हर घर जल ही योजना राबवण्याकरता एक कोटी नऊ लाख रुपये बबनदादाच्या माध्यमातून आम्हाला मिळालेत. त्या कामाचा शुभारंभ आज झाला आहे. तसंच वाड्या वस्तीवर एक वस्ती जर दोन किलोमीटर लांब असेल तर त्या वस्तीपर्यंत हर घर जल योजना ही पोचली पाहिजे, त्यासाठी सहासष्ट लाख रुपये निधी आज त्या कामाचा शुभारंभ बबनदादाने केला आहे. दुसरं त्या ठिकाणी मातोश्री ठाकरे, मीनाताई ठाकरे यांच्या माध्यमातून नवीन ग्रामपंचायत कार्यालय यासाठी पंचवीस लाखाचा निधी त्या ठिकाणी मिळाला आहे. तसंच अण्णाभाऊ साठे नगरला सात लाखाचं कॉन्क्रिटीकरण सुद्धा ह्या कामाला सुद्धा आज शुभारंभ झालेला आहे. आणि सिद्धेश्वर नगरला दीड लाख रुपयाचं फेवर ब्लॉक त्या ठिकाणी बसवलेलं आहे. त्याचबरोबर स्मशानभूमीसाठी त्या ठिकाणी फेवर ब्लॉक बसवणे व सुशोभीकरण करणे त्यासाठी आज पाच लाखाचा निधी त्या ठिकाणी बबनदादांनी मंजूर केला आहे आणि त्याही कामाचा आज शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. असं ह्या कामाच्या आजच्या कामाचा दोन कोटी तीस लाख रुपये कामाचा आज या ठिकाणी भूमिपूजन होऊन समारंभ त्या ठिकाणी संपन्न झाला आहे. आणि महात्मा फुले हे असणारं समाज मंदिर आमच्या गावाला आतापर्यंत दोन मजली होणार आहे, दोन मजली, त्या कामासाठी नऊ लाख रुपये बबनदादांनी मंजूर केले आणि त्याही कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न बबनदादाच्या हस्ते, चेअरमन साहेब काळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आणि प्रशांत मालकांच्या हस्ते हा कार्यक्रम आज शुभारंभ ग्रामपंचायत वतीनं ह्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. आमचं कुठलंच काम त्यांनी मग रस्त्याचं असेल, पाण्याचं असेल, पाझर तलावाचं असेल, लाईट बोर्डाचं असेल, कुठलंच काम थकीत नाही. ते सगळं आम्ही जी जी मागल ती आम्हाला दिलं आहे. काम कामाचा गुरु आहे, त्यांचा विकासाच्या कामाबाबतीत कुणी हातखंडा धरू शकत नाही, असं काम दादांचं आहे, म्हणून आम्ही दादांच्या पाठीमागं आहे.